A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. आजचे ठळक बातम्या.
हिंदी सक्तीच्या अध्यादेशाची होळी. राज्य शासनाने इयत्ता पहिलीपासून हिंदी विषयाच्या सक्तीच्या अध्यादेशाची हिंगोली येथे शिवसेना उबाठा पक्षातर्फे रविवारी होळी करून शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. तसेच शेतकऱ्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध नोंदविला आहे. या आंदोलनात मात्र अल्पवयीन मुलांचाही समावेश होता. इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेऊन त्याचा अध्यादेशही काढला आहे. या अध्यादेशाचा विरोध शिवसेना ठाकरे गटासह इतर पक्षांनी केला आहे. हिंदीच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच चांगलेच तापले आहे. यानिमित्त दिनांक 29 जून रोजी हिंगोली शहरातील महात्मा गांधी चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शासनाने हिंदी विषय सक्तीचा करण्याचा अध्यादेशाची होळी केली. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा यापेक्षाही मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शेतकऱ्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याने भाजपा नेते तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचाही निषेध नोंदवून त्यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. तसेच भविष्यात लोणीकर हिंगोलीत आल्यास त्यांना शिवसेना स्टाईलने धडा शिकवला जाईल असा गर्भित इशाराही देण्यात आला. या आंदोलनात शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष अजय उर्फ गोपू पाटील सावंत, संदेश देशमुख, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, उपजिल्हा प्रमुख परमेश्वर मांडगे, गणेश देशमुख, सोपान पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष उद्धवराव गायकवाड, गणेश शिंदे, चंद्रशेखर उबाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चौतमल, आनंदराव जगताप, प्रवीण महाजन, अब्दुल्ला पठाण, वसीम देशमुख, सखाराम उबाळे, शंकर घुगे, कळमनुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मारोतराव खांडेकर, चंद्रमुनी पायकराव यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन सोडले. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. ए सेवा न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
तुम्ही बघितलं असेल, हे महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, ते फडणवीस सरकार आहे, जे आज तुम्ही बघितलं असेल, यांनी त्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये येणं चालू केलेलं आहे. आता बघितलं तर नवीनच याने एक मुद्दा काढला. परंपरेनं किती वर्षाचं हे शतक होत असतील ती हिंदी भाषेची सक्ती केल्या जात नव्हती. पण आज तुम्ही बघितलं असेल, लहान लहान मुलं पहिली ते पाचवीपर्यंत त्या मुलावर काय दडपण येईल, तर त्यांच्यावर जर हिंदी भाषिक आता हिंदी भाषा जर लादल्या गेली तर त्यांच्यावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघितलं असेल, अभ्यासाचा एवढा मोठा ओझा एखाद्या पोराच्या बॅग बघितलं असेल, त्याच्या पाठीवर बॅग बघितलं असेल तर पुस्तकाचं एवढं मोठं ओझं त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर असते. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. याच्यासाठीच आम्ही आज ही GRची होळी जाळलेली आहे. यांनी हे जे GR काढला हे लवकर मागे घेऊन जे सक्तीची हिंदी भाषा केलेली आहे पहिली ते पाचवीपर्यंत ती कॅन्सल करावी. आणि लोणीकरानं तुमच्या माझ्यासाठी जे शेतकऱ्याविषयी जे वाईट शब्द वापरलेले आहेत की तुमच्या बापाला आम्ही पैसे देतो, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, जे का तुम्ही खाता ते आमच्या पैशातून खाता, याच्या का बापाच्या घरचा पैसा आहे का? या गोष्टीचा आम्ही लोणीकरचा निषेध करतो. आणि जर लोणीकर ज्यावेळेस हिंगोलीमध्ये येईल त्याला चापकानं आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी बांधव हाणल्याशिवाय राहणार नाही.